जळण नाही बघा पाऊस काय का नाही हद्याच म्हणना. काल आला पावसानं जळण नाही काटूक नाही. रात्री कस तरी दोन भाकरी केल्या, आता केल्या चार भाकरी, चार भाकरी आणि दोन चपात्या केल्या बा पोरासनी दिल्या बांधून. अर्धी अर्धी चपाती एक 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 चपाती इथं खाल्ली. काला करून तुझा बघा हे फोडून ठेवते घे.
हे हे फुटतंय अगं तुला.
आता शिक छानाय लागली.
वाळ्या का वल्या आहे बघ आधी. वाळं खट आहे, जळण लागते की चुलीला म्हणल्यावर. गावाकडचं चूल म्हणल्यानंतर जळण लागते. तो कोऱ्या टाकशील मोडून दमान तोड.
मोडतच नाही की
काय अगं तुला जळण तुटना.
फोडा नाही तर की
हे हे हाय ताकद, हाय ताकद आहे, ताकद आहे. बारक्या बारक्या डरप्या कर म्हणजे चुलीत बसते त्या. चुली का आपण नवीन आणूया काही इटच बरे.
नवीनला पैसा घालवत बसायचं. कुणाच्या बापानं सांगितलंय तर नाही का आपलं हिच असंच तीन काय म्हणते की इटा मांडायचा आणि करायचा स्वयंपाक.
अगं ती पुनमी आपल्याला उद्देशून टोमणं मारतीये,
मारू द्या काय तिचं नाव तिचं नाव घेऊन आहे माझ्यापाशी. तिला काय वाटतंय मला लय अर्धर येत नाही ना, तिला वाटतंय लय अर्धर येते रे, मला बसू दे दम भरला अर्धर येते द्या म्हणून ती जरा आगावपणा करते.
मग आपण का बसायचं का?
अगं मला आता चार येते द्या, दहा पंधरा वीस महिन्यानं मला येते ना की दहा दहा येते वीस वीस येते. तुला पोथ्यान जाऊ दे नाही ठिक्यानं जाऊ दे, मला का घेणं देणं.
पाणी देऊ तुला आणून.
कशात पाणी नको, एवढी काय मरायला लागली एवढी.
आज तर इतकी गदमद आहे, बोलायचं काम नाही.
लय उकडायला लागले,
लय आज गदमद आहे. आज मला वाटतं लय पाऊस मोठा येतोय आज, शंभर टक्के पाऊस मोठा येणार आहे आज.
लय पाऊस पडतोय, लय ऊन पडलं, लय ऊन पडलंय, गदमत तर लय यावं आ फाट उकडायला लागले.
लाव मला इथे मोठा तोडा बघू ये.
मोड तोड झाड थोडा
काय कराय बायको सेवा आता करायची नाही, मग केव्हा करायची?
करायची. बरोबर आहे बरोबर आहे. नाही का माणसं मटण करून घालते ती, तुम्हाला जळणं तोडणं होईना वे.
हा पैसा नाही का? नाही मी बी त्यांच्या नाकावर टिचून मटण आणलं असतं, पैसा नाही का? नाहीतर काय दिवस हाल बेकार आले, पण एक दिवस हाल जातील निघून.
होय होय.
दुसरंच मोडलं, त्याला हा नाही गेलो, तिसरंच मोडलं.
<laughs>
जळण लागतंय, जळणाशिवाय हाय काय?
हा तिथे वर वर खाली मारा.
विकत आणायचं म्हणलं की जादा पैसे म्हणते
हा अहो पण जरा एखादा आणून चालेल का आपल्याला?
त्यारी जी ही मग लाकडं मुलका यायची. आता त्याला उशी कुठून उलट करू.
हम्म ओलय काय घ्यावं?
नाही वाळला या, पण ह्याच्या बोजा नाही.
हं बोजा नाही, मोडलं मोडलं.
हा अशा डरब्या करावं लागते ते. जाण वाया घालून कस चालेल आपल्याला? ती कच्ची समजते ती का
ए कोण कोणाचं नसतंय. हा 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 तशा फनगाड्या मोडा म्हणजे.
आधी ओगी मोकळ कसं फिरते
हा मोडा ते पायावर येईल. फोडलं बरं का तुम्ही, माझा आवाज दम झाला.
लाकड फोडा.
हिथं हिथं ही करा. हा हिथं.
हा ही आता फणाकडे काढलं.
हम्म
काल पावसानं थोडं भिजलंय का
त्यामुळेच मोड नाही.
तो खरं म्हणलं तर एवढा अपदाय लागत नव्हतं.
मग काय करू
तू रात्री घरात घेतला असतो वाईस दहा असते.
आता? रात्रभर घरात घेऊन झोपते म्हणजे येऊ द्या इचुकाट काय आव. हा पौर्णिमेचा गॅस संपलाय की व, आत ना बाहेर बाहेर ना आत करत होती.
संपला का?
संपलाय.
बरं झालं, संपू दे.
<laughs> खाते किती दिवस माझ्या जीवावर खाशील म्हणाव.
लय नखरा करते, नखरा करते लय.
हा माझ्या गॅसवर खाती या.
संपू दे, संपू दे, नखरा करते, संपू दे.
संपल्याशिवाय तिला बी कळत नाही ना. आता जळणावर स्वयंपाकाव करेल की.
तिला काय वाटतंय? ती आता लय बाता मारायला लागली ग,
हम्म तिला वाटतंय लय मोठी झाली बा.
बाता मारायला लागली. पण आपण सुद्धा कमी नाही. आपण हाय हेच समाधान मानायचं,
बास झालं हळू. नाही निघत नाही.
मोडलंच पाहिजे. मला तू कच्ची समजते का?
द्या पाय. नाही नाही तुम्ही पक्का या ना, तुम्हाला कुराडच नाही.
बायकोला मदत केलीच पाहिजे. आ मागं मागं ती मदत केली असती तर आज व्यवस्थित रुटीन लागलं असतं.
नाही तर आणि मिळायच नाही मग. हम्म.
सगळं त्या भावाच्या हवाली केलं आणि आज भावान मला असली वेळ आणली. पण माझं सुद्धा दिवस जाते. बायकोला ऐकाय पाहिजे.
तुमचं दिवस येते व.
मी बायकोला खवळायचो, काय कराय, दिवस लय वाईट आणला भावान माझ्यावर.
भावान दिवस वाईट आणला.
थांबा थांबा
नको आता बाहू बाहूच टोमन मारते बाहूच आता.
थांबा सारा बरोबर मारू द्या टोमणं किती तिला मारायचं तेवढं
हो हो
मोडलं.
झालं बा बायको, तुला दिलं बघ जळण करून.
हा करून दिलं.
हा.
हित नाही एक कुचा मारा ही
आता बाद झालं की हाय असा पुटा घेत म्हणते वे.
हित नस हा हित नस
बर
म्हणजे गेलं असतं ना. थांबा मी माग जाती.
आता एवढं तू हाण आता, आता हाण तू एवढं,
मी थानो अहो मला मोडायचं नाही वा.
मला एकटं मारून टाकते का मग?
तुम्हाला माराय काय झालं? गड्यासारखं गडी तुम्ही आणि माझा इशारा करता यावं. बायकोला दुसऱ्याचं नवरं जळण आणून मुळे बांधून चुलीत जाळ घालत बसते र.
बर फोड फोड.
आमचा नवरा हे एखाद दिवशी फोडायला तर बायकोलाच फोडायला तर काय करायचं?
अगं दोघांनी मिळून काम करायचं, उरकतं काम.
हम्म
ढाच मरू दी फुटत नसलं तर एवढं काय गरज आहे का? आपण चुली टाकायचं जरा, ही खाली एक इट वाढवायची, चूल जरा मोठी करायची, काय होत नाही. राहू दे गोळा कर ही, राहू दे मग गोळा कर ही, अजून एक इट वाढवून टाकायची यावर.
बरं राहू द्या मग, मलाही मोडे ना बा.
चूल चूल जरा उची करायची. आपल्याकडे लय मोठी आयडिया आहे मग.
मग काय
नीट जुळवून ठेव.
होय होय असं घेते की. पाऊस तर काय सारखाच यायला लागलाय.
येऊ दे की पाऊस, नव्हता तेव्हा नव्हता ना, आता काल तर आलाय.
होय नाही तर जनावरांना वैरण नव्हती, वैरण नव्हती. काय करायचं जनावरांना वैरण नाही, गावात नाही, वैताग आला.
अगं तू चांगलं गोळा केलं इसकाटलं कसं काय, आणि दाव्यान बांधून ठेव म्हणजे का हातच जात आहे.
दहाव्याला बांधाय काय कुठे जायचं आहे आपल्याला. झालंय ग.
झालं का?
उचलता का?
उचल आता ती बी लाकूड घेते मग, काही कधी सेपरेट घ्यायचं.
उचला घ्या, उचला घ्या, उचला घ्या. तुम्ही घ्या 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 घ्या. कसं बघताय ब? घ्या घ्या. असं गोळा करायचं ना, असं घेऊन जायचं.
झालं बघा दोस्तांना, आपल्या कामापुरतं झालं. उद्या या उद्या नाही तर परवा दिवशी बघा येईल. आता दोन रोज जाते आपल्याला तेवढं जा.
होय होय.